नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन एक व्हिडिओ पाहून शिकता येतं का? तर त्याचं उत्तर अर्थातच नाही आहे, पण एका महिन्यामध्ये जरूर येतं आहे आणि मी ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलच्या लोगोला प्रेस करा, प्लेलिस्टमध्ये जा, तिथे how to read हा सेक्शन आहे. तिथे सुरुवातीचे 15 ते 20 व्हिडिओ जर तुम्ही क्रमाने दररोज पाहिलेत आणि त्याची प्रॅक्टिस केली तर एका महिन्यामध्ये तुम्ही तुमचं इंग्रजी जरूर डेव्हलप कराल. आणि हो, जर तुम्हाला स्वतः स्टडी करायची आवड नसेल किंवा तुम्हाला करता येत नसेल तर आपले ऑनलाईन क्लासेस तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचायला शिकवणार याचं प्रॉमिस मी तुम्हाला करतो आहे. त्याचं एक उदाहरण म्हणून आत्ता मी तुम्हाला एक स्वर घेतला आहे आणि बघा किती सोपं असतं इंग्रजी वाचन. आत्ता हे सगळे शब्द तुम्हाला नवीन वाटत असतील, पण तुम्ही सगळे हे शब्द वाचू शकताय. जसं फक्त तुम्हाला ह्या स्वराला ओळखायचं आहे, I E किंवा ई I जेव्हा कुठल्याही कन्सोनंटच्या पुढे लागेल तुम्हाला ई असा आवाज काढायचा आहे. कोणता आवाज काढायचा आहे? ई. जसं आपल्या मराठीमध्ये असतं, मराठीमध्ये जसं आपली वेलांटी असते, दीर्घ वेलांटी, ज्याला आपण ई म्हणतो. जसं कोणी तुम्हाला मला वेलांटी लावलं तर तुम्ही काय म्हणता? मी. पला वेलांटी लावलं तर तुम्ही काय म्हणता? पी. सो हाच आवाज तुम्हाला इंग्रजीमध्ये पण काढायचा आहे. जसं की आता इथे बघा, हा तुम्हाला काय दिसतोय? फ. आता या फच्या पुढे I E लागलं म्हणजे वेलांटी लागली, I E लागलं म्हणजे वेलांटी लागली. सो आता तुम्हाला इथे काय आवाज झाला? Very good, fee. हा काय आहे? ल. आणि हा काय आहे? ड. स्वतः वाचण्याचा प्रयत्न करा. Very good, field. So I hope तुम्हाला कन्सेप्ट कळलेली आहे. जर तुम्हाला कन्सेप्ट कळली तर हा शब्द तुम्ही इझिली वाचणार आहात. तुमच्या दिसतंय का इथे तुम्हाला ब, पण बला लागलाय र, सो हा ब्लेंड लेटर झाला आहे. सो हा झाला ब्र. सो ह्या ब्रला वेलांटी लागली आई म्हणजे, सो काय झालं? ब्री. आणि हा फ, ब्रीफ. Very good. आता हा शब्द इथे तुम्हाला काय दिसतंय? ग, र. सो ग आणि र काय? ग्र. आता ग्रला वेलांटी लागली, तुम्ही काय वाचता? ग्री. आणि हा व, ग्रीव. शेवटचा ई इंग्रजीमध्ये वाचला जात नाही, ही टिप्स लक्षात ठेवा. ग्रीव. Very good. आता इथे तुम्हाला काय दिसतो? याला काय इंग्रजीमध्ये म्हणतात? च. चला आई म्हणजे वेलांटी, ची. आणि हा फ, चीफ.
आता इथे खरं तर मी तुम्हाला सांगायच्या अगोदर तुम्हीच सगळे हे शब्द वाचत असाल, नाही का? आता इथे बघा, आत्ता जो मगाचपासून I E शब्द पहिल्याच कन्सोनंटला लागत होता, इथे तो मिडल पार्टमध्ये लागलेला आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही हा शब्द वाचायचा आहे, हा लेटर एक आवाज आणि हा तुम्हाला एक आवाज काढायचा आहे जो मगाचपासून करताय. आता हा बघा री, आणि आता हा सला ई लागला, सी, रिसी, आणि हा व, रिसीव. शेवटचा ई आपण वाचत नाही. सो आता हे इथे हे काय थ. सो थला वेलांटी थी आणि हा फ. तुम्ही आता मला थांबताय की नाही मला शंका आहे की माझ्या पुढेच तुम्ही वाचून इझिली पुढे जात असाल. आता इथे बघा, हा प आहे, पला आई म्हणजे वेलांटी लागली, पी, हा स आहे, शेवटचा ई वाचत नाही. So piece. आता इथे थोडीशी गंमत आहे बरं का. आता हा प, तुम्ही म्हणणार सर गंमत काही नाही, आम्ही वाचलेला आहे पी र, पण गंमत अशी आहे जेव्हा र तुम्हाला बोलायचा असेल त्यावेळी तुम्हाला अ टाकायचा आहे, पियर. अर्थात आता इथे बघा, प्रत्येक गोष्टीला अपवाद असतात आणि ते इंग्रजीमध्ये तर आहेच आहेत. म्हणजे तुम्ही आय ईला जरी प्रत्येक वेळी ई असं मी शिकवलं आहे तरी प्रत्येक वेळी ते ईच साऊंड होतो तर असं नाही, काही अपवादात्मक शब्द आहेत, पण त्याची तुम्हाला वेगळी प्रॅक्टिस करावी लागेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला फक्त I E म्हणजे ई हे समजावण्यासाठी आहे. आणि तुमच्या लक्षात आलं असेल, अशा स्वरांना जर आपण ओळखायला शिकलो तर इंग्रजी वाचन एका महिन्यात इझिली शक्य आहे. त्यानंतर बघा, आता इथे ई आय लागलेला आहे, पण उच्चार तर आपल्याला ईच करायचा आहे. I E लागू द्या किंवा ई आय लागू द्या, आपल्याला ईच आवाज करायचा आहे. सो इथे तुम्ही काय केला, व्हेरी गुड, सी, आणि हा लला ING लागला आहे. ING म्हणजे सफिक्स, सगळ्यांना माहिती आहे, इंग असा आवाज येतो. So ceiling. So I hope हा शब्द तुम्ही सेलिंग असा वाचला असेल. आता इथे पुन्हा तुमच्या लक्षात येते का मिडल पार्टमध्ये ई आय आला आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही मिडल पार्टमध्ये तो वाचायचा आहे. जसं आता हे इथे काय वाचलं, डी. आता तुमच्यातले काही जण म्हणतील की सर आम्ही डे वाचला, पण एक लक्षात घ्या, सुरुवातीला जेव्हा ई येतं ना त्यावेळी तो कधीतरी मात्रासारखा वाचला जातो, कधी कधी वेलांटीसारखा. खास करून ड, प, र ह्या शब्दांना तुम्ही बऱ्याच वेळा डी, पी, री असं वाचलेलं तुम्हाला बघायला मिळेल. डी, सी आणि हा व, डिसीव्ह, शेवटचा ई वाचत नाही.
ट्राय करा. ओके, कदाचित तुम्ही कॉफिन, बरोबर, ओला आपण ओ, ऑ, अ असे साऊंड करतो. सो क, फला वेलांटी फी, कफी आणि हा न, शेवटचाही वाचत नाही. लक्षात येते ना? पुन्हा मिडल पार्टमध्ये तुमच्या एक लक्षात अजून एक गोष्ट आली असेल, जनरली EI हा मिडल पार्टमध्ये येतो आणि IE हा शक्यतो पुढे येतो आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. स्वतः हा शब्द मे बी तुम्ही कॉन वाचला असेल, मी पुन्हा सांगतो, ओचा आवाज ऑ किंवा अ अशा दोन्ही पद्धतीने काढतो, म्हणजे कॉन किंवा कन असा तो दोन्ही पद्धतीने शब्द वाचता येईल. कन अर्थात तुम्हाला एकच आवाज काढायचा आहे जो योग्य असेल. कन, सला वेलांटी सी आणि ट, कन्सिट. सो I hope तुम्ही हा शब्द बरोबर वाचलाय, कन्सेप्ट. हा शब्द तुम्हाला बऱ्याच वेळा सायन्समध्ये गेलेला दिसेल आणि तो तुम्ही वाचला पण असेल. Very good. Pro, टला वेलांटी टी आणि न, प्रोटीन. शेवटचा शब्द, प्रयत्न करा. Very good. Conceive, conceive. आता तुम्हाला ह्या EI किंवा IEची प्रॅक्टिस करायची असेल ना, किंवा माझ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये मी हेच सांगतो, काय करायचं, पुन्हा हा व्हिडिओ, आता एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला आहे, आता कॉन्फिडन्स घेण्यासाठी पुन्हा व्हिडिओ पहिल्यापासून बघा, त्याचं हवं तर स्पीड जास्त करा, बट हा व्हिडिओ पुन्हा बघा. यावेळी तुमचा कॉन्फिडन्स जो असेल शब्द वाचण्याचा तो 100% हाय असणार आहे, कारण तुम्हाला शब्दाची ओळख झालेली असेल. पण हे रिपीट का करायचं, तर आपल्याला त्या शब्दांचा जो स्वर शिकवलेला आहे तो स्वर डोक्यात यावा, तो लक्षात राहावा, म्हणून एखादी गोष्ट रिपीट करायची, म्हणजे आपल्याला EI किंवा IE म्हणजे EI हे कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच जाता जाता सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे.